नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाजरीची भाकरी कशी करायची हे अगदी साध्या सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाकरी करण्यासाठी आपण सर्वात अगोदर तवा गरम करायला ठेवूया आणि आता परातीमध्ये भाकरीसाठी चवीपुरतं मीठ घालूया. मी इथे 2 भाकरी करणार आहे, त्यामुळे त्यानुसार चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि आता 2 भाकरीचं पीठ आपण अंदाजाने परातीमध्ये चाळून घेऊया. पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आणि बघू शकता या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घ्यायचं आहे. सगळं पीठ असं हाताने एकत्र करत करत आणि जसं लागेल तसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. चांगलं हाताने मळून घ्यायचं आहे. बघू शकता दाखवलेल्या पद्धतीने पीठ मळत राहायचं आहे. चांगलं 2 ते 3 मिनिट पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ आता चांगलं मळून झालेलं आहे आणि बघू शकता खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी याच्या 2 भाकरी करणार आहे, त्यासाठी मी त्याचे 2 भाग करून घेतलेले आहे आणि एक भाग मी परातीच्या बाजूला लावून ठेवलेला आहे. आणि आता एक भाग आपण आता व्यवस्थित हाताने असा रोल करून घेऊया आणि असा हातावर थापून घेऊया. बघू शकता दाखवलेल्या पद्धतीने करायचं आहे. आता हा गोळा मी असा हातावर थापून घेत आहे, दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन त्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता बाजरीचं पीठ थोडंसं परातीमध्ये चाळून घ्यायचं आहे, अगदी पातळ पातळ असं चाळून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यावर हा भाकरीचा उंडा ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यावर सुद्धा थोडंसं पीठ चाळून घ्यायचं आहे, हाताला सुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यावर जास्त पीठ असेल तर ते बाजूला काढून ठेवायचं आहे. आणि आता अशा पद्धतीने एक हात बाजूला लावायचा आहे आणि एक हात एका बाजूने लावून घ्यायचा आहे. थोडंसं गोल आकार आल्यानंतर दोन्ही हाताचे एकमेकावर जुळवून अशा पद्धतीने भाकरीवर मध्ये जास्त दाब द्यायचा आहे आणि कडेला या पद्धतीने बघू शकता आणि कडेने मध्ये मध्ये थोडासा दाब द्यायचा आहे आणि कडेच्या बाजूने सुद्धा थापत राहायचं आहे आणि छान गोल गरगरीत भाकरी थापून घ्यायची आहे. ज्यांना भाकरी येत नाही त्यांना प्रॅक्टिसने बरोबर या भाकरी जमतील. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही एका हाताने किंवा दोन्ही हाताने ही भाकरी अगदी पातळ अशी थापून घ्यायची आहे.
आणि आता अगदी पातळ अशी भाकर थापून झालेली आहे. तवा मी अगोदरच तापवायला ठेवलेला होता. आता आपण त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून बघूया. त्यामधून धूर निघत आहे म्हणजे तवा व्यवस्थित तापलेला आहे. आणि आता या भाकरीच्या खाली अशी बोटं घालून ही भाकरी अलगद उचलून घ्यायची आहे आणि दोन्ही हाताने असे तव्यावर टाकायचे आहे. आणि आता लगेचच त्याला हाताने पाणी लावून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित फिरवून असं पाणी लावून घ्यायचं आहे. कुठेही भाकरी कोरडी राहू द्यायची नाही आहे. अगदी व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. वाटल्यास थोडीशी गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. हाताला चटका लागतो आहे असं वाटलं तर तुम्ही गार पाण्यात हात बुडवून पुन्हा एकदा त्याला पाणी लावून घेऊ शकता. आणि आता गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. आणि भाकरीवरचं पाणी सुकलं की उलथण्याने त्याच्या कड्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. सगळ्या बाजूने उलथण्याने असं फिरवून कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता या पद्धतीने. आणि आता उलथण्याने थोडीशी खालची बाजू वर करून बघायची आहे. पहिलीच भाकर आहे त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो. आणि आता उलथण्याने अशी भाकर उलटवून घ्यायची आहे. पटकन उलटायची आहे म्हणजे ती कुठेही तुटत नाही. भाकर भाजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या भाकरीचं पीठसुद्धा मळून घेऊया. बघू शकता आता दुसऱ्या भाकरीचं पीठसुद्धा मी अगदी थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या भाकरीचा उंडा तयार करून घेईपर्यंत भाकर खालच्या बाजूने सुटलेली आहे. आता मी ती उलथवून पुन्हा एकदा भाजायला ठेवलेली आहे. दुसऱ्या भाकरीचा उंडासुद्धा मी पहिल्या भाकरीच्या पद्धतीनेच मळून घेतलेला आहे आणि आता तो सुद्धा हातावर थापून घेऊया. आणि आता आपण तव्यावरची भाकर बघूया. भाकर खालच्या बाजूने व्यवस्थित भाजलेली आहे. आता आपण ती गॅसवर ठेवून उलथण्याने अशी फिरवत फिरवत सगळ्या बाजूने सारखी भाजून घेऊया. मधूनच अशी हातावर घेऊन बघायची आहे म्हणजे कुठे भाजली कुठे नाही ते कळतं. आणि व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. बघू शकता मी दाखवते त्याप्रमाणे भाकरी भाजून घ्यायची आहे. आणि बघू शकता खरपूस अशी भाकरी भाजून झालेली आहे. आणि आता आपण ती टोपल्यामध्ये काढून घेऊया. आता याच पद्धतीने मी दुसरी भाकरसुद्धा करून घेणार आहे. आणि बघू शकता दोन्ही भाकरी मी तयार करून घेतलेल्या आहे आणि त्याचं छान मस्त पापड सुटलेला आहे. बघू शकता मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी कडेपर्यंत याचा पापड सुटलेला आहे. बघू शकता. आणि अतिशय पातळ आणि खरपूस अशी भाकर तयार झालेली आहे.
बघा, अगदी कडेपर्यंत छान भाकरीचा पापड सुटलेला आहे. अगदी आतपर्यंत कडेपर्यंत याचा पापड सुटलेला आहे आणि अगदी छान खरपूस अशी भाकर तयार झालेली आहे. तुम्ही याच पद्धतीने ज्वारीची भाकरीसुद्धा बनवू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने मी कशी भाकरी करायची हे तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.